एका मालवाहतूक टेम्पोनं पेट घेतल्याची घटना अहमदनगर शहरात घडली आहे. नगरहून छत्रपती संभाजीनगरच्या नगरहून छत्रपती संभाजीनगरच्या दिशेनं जात असताना एका टेम्पोनं नगर शहरातील वसंत टेकडी जवळ अचानक पेट घेतला. या टेम्पोला लागलेल्या आगीनं रौद्ररूप धारण केलं. आगीचे लोळ हवेत मोठ्या प्रमाणात पसरत होते. या घटनेनं परिसरात एकच गोंधळ उडाला होता. तर यावेळी अग्निशमन दलास तात्काळ पाचारण करण्यात आलं असून आग विझवण्याचा प्रयत्न सुरू आहे. तर घटनास्थळी वाहतूक देखील विस्कळीत झाली आहे. घटनेची माहिती मिळताच माजी नगरसेवक निखिल वारे हे घटनास्थळी दाखल झाले आणि त्यांनी घटनेची माहिती घेतली आणि आग आणि आग विझवण्यासाठी ते मोठं सहकार्य करतायत. मात्र या टेम्पोला लागलेल्या आगीचं कारण समजू शकलं नाहीये. Bureau report, news today twenty four, Ahmednagar.